हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा आणि बहिणींना, लाडक्या लाडक्या. तर चला भाऊ बहिणीनं, झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर काय चालू आहे, पॅकिंग करायच्यात, पॅकिंग मसाल्याच्या. मसाला अजून काढायचा आहे मला. ही काय मशीन काढून घेतली तुमच्या दाजींकडून, वर ठेवली होती माळ्यावर. आता कागद वजन करायचंय, वजन करायची मसाल्याची. ठीक आहे, पॅकिंगसाठी कागद लागते आता ही कॅरी बॅगा. तर मसाला पॅकिंगची सुरुवात चालू झालेली आहे. फटाफट ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका. कॅरी बॅगा बघती, कॅरी बॅगा कुठे गेल्या? गावल्या गावल्या. अर्धा किलो, 1 किलो. हे काय ह्या कॅरी बॅगा. तर मसाला दाखवणार आहे भाऊ बहिणीनं तुम्हाला आता. हे काय बाहेर घाम्यालं, परत तुम्हाला सांगते काय म्हणतात त्याला, वजन काटा. वजन काटा आणून ठेवलेला आहे. आता आणायचा आहे आपल्याला काय मसाला, मसाला घ्यायचा आहे बाहेर. तर फटाफट फटाफट ऑर्डर, नंबर दिलेला आहे, फटाफट ऑर्डर टाका. सुरुवात केलेली आहे आता तुमच्या पूनमताईंनी. आता हे काय मसाला घेते बाहेर. सुरुवात केलेली आहे आताशी भाऊ बहिणीनं आपण. आता ही काढायचा आहे मला मसाला बाहेर. आता रे हो का मसाला आता रात्री मी दाखवला होता तुम्हाला, रात्री काय व्यवस्थित दिसला नाही, पण आता उजेडात दिसल. तर आता उजेडात दाखवते तुम्हाला. कांदा लसूण मसाला आहे, कांदा लसूण मसाला. तर फटाफट ऑर्डर टाका, नंबर तर दिलेला आहे ऑर्डरसाठी 7666602746. आता घमेल्यात काढणार आहे मी मसाला. एकदम झणझणीत ताजा फ्रेश मसाला आहे हो का, ताजा ताजा.
काल तुमच्या पूनम ताईला लय उशीर झाला. हे आपलं वजन काटा, इथं आहे वजन काटा. तर चला, मसाला टाकते आता ह्याच्यात गमेल्यात. गमेल्यात काढते मसाला. झणझणीत मसाला. या का, या का. तुम्हाला सगळा मसाला मी दाखवणार भावा बहिणीनं आता उजेडाला. रात्री अंधारामुळं काही एवढा दिसला नाही तुम्हाला, पण आता दिसल. आणि क्वालिटी आहे ना, खाल्ल्याशिवाय कळणार नाही, घेतल्याशिवाय कळणार नाही. त्याच्यामुळं आहे ना, जे आता चार दोन कमेंट करणारे लोक आहेत ना, त्यांना मला सांगायचंय, कसं आहे, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं खाल्ल्याशिवाय तुम्हाला काय कळणार आहे कशी आहे क्वालिटी ती. उगाच आपलं काही बी कमेंट नका टाकीत बसू. हो का मसाला भावा बहिणीनं, झणझणीत मसाला आहे तो, नाद नाही करायचा. कसा आहे झणझणीत हो का. तरी तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने पण मी दाखवणार आहे कसा आहे ती. आणि खाल्ल्यावर सांगा परत, अजून घेऊन जर खाल्ला ना मग सांगा कसा आहे ती. आता पॅकिंग सुरुवातच केली मी. पॅकिंग आता मला वजन करून पॅकिंग करायची. फटाफट ऑर्डर टाका. ऑर्डरसाठी नंबर तर दिलेला आहे तुम्हाला. मागच्या कॅमेराने बी तुम्हाला दाखवणार आहे मी मसाला.
ज्या भावा बहिणींचे ऑर्डर आले त्यांची तर पोच करायची आपल्याला ऑर्डर. ऑर्डर आलेल्या इथं. जसा लागल तसाच आपण आणणार. बाहेरून कुठून आणतो भावा बहिणींनो, बाहेरून कुठून आणायचं आहे. हो का? एवढाच काढते आता. हे राहू द्या, जसा लागेल तसा काढते. हो का, एवढा काढलाय म्या बाहेर. हो का, ह्यो मसाला तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. तर कसा आहे सांगा मला. हो का, झणझणीत चणचणीत आहे मसाला. इकडं वजन काटा हे आणलेला आहे मी आणि कॅरी बॅगा पण आणले. ते पॅकिंग करायचं आहे आपल्याला मसाला मस्तपैकी. झणझणीत आहे मसाला, झणझणीत. तर फटाफट ऑर्डर टाका, नंबर दिलेला आहे 7666602746. तर ह्यो आपला मसाला आहे भाऊ बहिणीनं. हो का, झणझणीत चणचणीत केलेला. मग आता पॅकिंग करायचं आहे. हे काय वजन काटा हे आणलेला आहे इथं, ते त्याच्यात वजन आहे इथं. पिशवीत ठेवलाय तसाच मी, काय पॅकिंग कराय पुरताच काढलेला आहे. तर जसा लागल तसाच आपण कुठून आणणार आहे भाऊ बहिणीनं, जसा लागल तसाच कुठून आणते मी. आपल्याकडं काही मशीन नाही हे जी, दुसरीकडूनच आणते मी हे करून बाहेरून कुठून.
तोंडाला पाणी सुटायला लागलं, इतका भारी मसाल्याचा वास सुटलेला आहे. बघा. कसा वाटतोय? तर चला आता पॅकिंगला सुरुवात करायची, पॅकिंग करायची मसाल्याची. चला मग भाऊ बहिणींनो, करते आता पॅकिंग बरं का मसाल्याची. वजन करून हे करायचंय ना, काय म्हणतात त्याला, वजन करून पॅकिंग करायचंय त्या मशनीने चिटकावायचं आणि मग ऑर्डर टाकायच्या. तर चाललंय माझं दमादमाने काम, माझ्या हाताखाली काय कोणी नाही, मीच करणार आहे. माझं माझं चाललंय काम आपलं एकटीचं. तर म्हणलं चला व्हिडिओ बी काढावा, व्हिडिओ पण काढावं लागतंय. तर हो का ह्या पॅकिंगच्या पिशव्या इथं, ठीक आहे. लय कुठं नाही भावा बहिणीनो, कोणतं सुखाचं नाही, कोणतं करायचं म्हणल्यावर किती कुठं नाही ते ज्याची त्याला माहिती. जगाला सांगून काय उपयोग आहे व? हा, म्हणजे ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे भावा बहिणींना, पण ज्याला माहिती नाही ती उगाच आपली उचलते, ती जीभ लावते टाळ्याला. हो का, हळदी कुकू लावलेला आहे. अर्धा किलोचा आहे. अर्धा किलोचं करायचं. तर काय माहिती यात बसतंय का नाही, का दुसरी पिशवी घ्यावी लागते अर्ध्या किलो, अर्ध्या किलोला. ठीक आहे, पिशवी. फटाफट ऑर्डर टाका भावा बहिणीनं. का आता वजन करते मी मसाल्याचं.
तिखटाचं काम लय जरा हे असतं डेंजर. तिखटाचं काम लय जरा डेंजरच असतं खरंच भाऊ बहिणीनं. हो का? केलं माप अर्ध्या किलोचं. मसाला झणझणीत चणचणीत. तर चला भाऊ बहिणींनो, ज्याला ऑर्डर टाकायची त्यांनी टाका फटाफट. ऑर्डर चालू आहेत आपल्या. आणि मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना काय, बाय बाय. मसाला मसाला फटाफट ऑर्डर टाका. झणझणीत चणचणीत मसाला आहे. परत म्हणताल पूनमताईने सांगितलं नाही, बरोबर का नाही? मसाला मसाला नंबर दिलेला आहे 7666602746. व्हॉट्सअप नंबर आहे, शक्यतो व्हॉट्सअपलाच आहे ना, ज्याला पाहिजे त्यांनी ऑर्डर टाका. आणि कसं आहे, माझ्या पण मागं काम असतं व भाऊ बहिणीनं, परत फोन नाही उचलल्या म्हणचाल पूनम ताईने फोन नाही उचलला. चला मग, बाय बाय.